नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सप्तचक्र मालिकेतलं सहावं चक्र घ्यायला आपण सुरुवात करणार आहोत, आज्ञाचक्र. आपल्याला अंतर्ज्ञान मिळवून देतं, आपल्याला ज्ञानाची खोली मिळवून देतं, आपली बाह्यमुखी दृष्टी अंतर्मुखी बनवून आपल्यासाठी आत्मज्ञानाचे, आत्मसाक्षात्काराचे दरवाजे उघडतं ते हे चक्र. मात्र हे फक्त आध्यात्मिक उन्नतीसाठीच उपयोगी आहे असं नाही, तर हे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा तितकंच उपयोगी आहे. कारण पिट्युटरी ग्लँड आणि पिनियल ग्लँड ह्या आपल्या मेंदूतल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या ग्रंथी या या चक्राशी संलग्न आहेत. आणि त्याच्याचमुळे जो साधक आहे त्यांनी तर ह्या चक्राची माहिती करून घ्यावीच, पण जो साधक नाही त्यांनीही ULTIMATE आरोग्यासाठी या चक्राची माहिती करून घेणं हे खूप गरजेचं आहे. सुरुवात करायची तर मला नेहमी आता विशेषतः इंग्रजी माध्यमांमध्ये अशा खूप जाहिराती दिसतात की थर्ड I activation, तिसरा नेत्र उघडणं. थर्ड I activation करण्याचं ते तंत्र शिकवतात त्यांच्या क्लासमध्ये आणि त्याच्यामुळे थर्ड I activate होऊ शकतो. थर्ड I म्हणजे तिसरा नेत्र शंकराचा, जो आपल्यालाही आहे इथे, तर तो उघडू शकतो आणि मग आपल्याला दिव्य ज्ञान, दिव्य दृष्टी प्राप्त होते, मग गूढ अनुभव येतात वगैरे वगैरे, खूप क्लेम्स त्यात केलेले असतात. कोरा यासारख्या प्लॅटफॉर्म्सवर सुद्धा खूप लोक आपला तिसरा नेत्र उघडल्यावर आपल्याला काय काय अनुभव आले ते भरभरून लिहित असतात. पण हे जेव्हा मी बघते तेव्हा मला नेहमी प्रश्न पडतो की तिसरा नेत्र उघडणं खरंच इतकं साधं सोपं आहे का? आपल्याला शंकराचा तिसरा नेत्र माहिती आहे, शंकराचं तेजही आपल्याला माहिती आहे, आपल्यामध्ये तेवढं तेज येण्या इतकी साधना आपण करतो का? मग ती जर आपण करत नसू तर कोणता तरी एखादा क्लास ऐकून किंवा त्यातली कुठची तरी एखादी त्यांनी सांगितलेलं टेक्निक हे करून आपण आभासी जगात तर वावरत नाही ना की माझा तिसरा नेत्र उघडलाय वगैरे. हे सगळं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि कोणी आपली फसवणूक करू नये आणि आपण योग्य मार्गाने पुढे जावं यासाठी सुद्धा आपल्याला या चक्राची माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे आणि आजपासून आपण तेच करणार आहोत. आज्ञाचक्र मी म्हटलं तसं सहावं चक्र सप्तचक्र मालिकेतलं आत्मज्ञानाचा दरवाजा उघडून देणारं हे चक्र, सहस्रार चक्राच्या उंबरठ्यापर्यंत आपली चेतना नेऊन ठेवणारं हे चक्र.
आता हे चक्र कुठे आहे? तर आपण इथे बायका जिथे कुंकू लावतो आणि पुरुष पूर्वी जिथे गंध लावायचे, इथे एक छोटासा खड्डा आहे. तुमच्या लक्षात येईल, तुम्ही जर हे केलं तर तो ॲक्टिवेट जर केला, आपण दाबून जरी असं असं केलं तरी आपल्या शरीरात चैतन्याचा प्रवाह निर्माण झाल्यासारखं वाटतं. आणि हे खरंच वाटतं, तुम्ही करून बघा, इथे एक खड्डा जाणवेल तुम्हाला. आम्ही बायका जिथे कुंकू लावतो आणि पुरुष जिथे पूर्वी गंध लावायचे तिथे एक हलकासा खड्डा आहे. आणि आज्ञाचक्र जेव्हा ॲक्टिवेट होतो तेव्हा तो आणखी डीप होतो. हे आज्ञाचक्राची जागा आहे. त्याच्याच मागे चार इंच आत मेंदूची पिट्युटरी ग्लँड ही राजा ग्लँड आहे, जी आपल्या सगळ्या अंतःस्रावी ग्रंथींचं नियंत्रण करत असते. आणि त्याच्या मागे जी पिनियल ग्लँड आहे, जी आपलं स्लीप सायकल मॉनिटर करते, कंट्रोल करते, जी मेलाटोनिन हे स्लीप हार्मोन्स स्त्रवते, ती ग्लँडसुद्धा, ह्या दोन्ही ग्लँड्स ह्या चक्राशी संलग्न आहेत. आणि म्हणूनच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी हे अत्युत्तम असं चक्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे चक्र आहे, इथे जी आपली हे आहे, इडा आणि पिंगळा आपल्या दोन नाकपुड्यातनं जातात, सूर्यनाडी चंद्रनाडी, हे आपण बघितलंय, प्राणायामही मी घेतलेले आहेत. त्यामुळे त्या दोन नाड्या आणि सुप्तावस्थेत असलेली आपल्या मधून जाणारी सुषुम्ना नाडी, या बहात्तर हजार नाड्यांमधल्या तीन प्रमुख नाड्या, या तीन नाड्यांचा संगम जिथे होतो ती ही जागा आहे आज्ञाचक्र. म्हणजे तीन नाड्यांचं तेज जिथे एकवटतं ती ती जागा आहे. म्हणजेच आपलं विशुद्ध चक्राला शुद्धी होते, ती तनामनाची शुद्धी होते, तनामनातला कचरा काढून टाकण्याचं काम विशुद्ध चक्रात होतं, पण ती आणखीन शुद्ध करून तिला तेज प्राप्त करून देण्याचं काम ह्या आज्ञाचक्रात होतं. आणि म्हणून आज्ञाचक्र आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तीन नाड्यांची एकत्रित शक्ती, नाडी शोधन प्राणायाम केला तरी दोन्ही नाड्या ॲक्टिवेट होतात, तिसरी नाडी ॲक्टिवेट कारण ती दिसतच नाही, ती ती हे आज्ञाचक्र ॲक्टिवेट झाल्यावर ती नाडी ॲक्टिवेट होते आणि संपूर्ण जो चेतनेचा प्रवाह आहे जो इथून आपल्या शरीरात शिरतो तो खालपर्यंत जायला आणि सगळी चक्र ॲक्टिवेट व्हायला मदत होते. आणि ती सगळी चक्र मग एका क्षमतेने फिरायला लागतात. आणि मग तेव्हा ते जेव्हा होतं त्यावेळेला आपल्या शरीरातलं जे प्राणाचं वहन आहे बहात्तर हजार नाड्यांमधनं होणारं, ते सुव्यवस्थित रीतीने होऊ शकतं. मी असं आत्तापर्यंत अनेकदा सांगितलं की त्या प्राणशक्ती जिथे अवरोध निर्माण होतो तिथे व्याधी होतात. मग ते जर वहन सुरळीतपणे झालं तर तो अवरोध आपोआप दूर होणार आहे आणि मग तो दूर झाला की आपल्याला ULTIMATE आरोग्य प्राप्त होणार आहे, हे सांगायची वेगळी काही गरज नाही. त्यामुळे ह्या आज्ञाचक्रावर फार काम करण्याची गरज आहे.
आणि आपल्याला कशाने ते ब्लॉक होतं, तर आपण जास्त भौतिकतेत रमल्यानी, आपण अजिबात मेडिटेशन न केल्यानी, प्राणायाम न केल्यानी, स्ट्रेस, अँझायटी, चुकीचा आहार विहार हीच कारणं तेही चक्र ब्लॉक होण्यामध्ये आहेत. स्लीप सायकल आपण आपलं जे जाणीवपूर्वक बिघडवून घेतो, मुद्दाम उशिरापर्यंत जागे राहतो, उशिरापर्यंत ब्ल्यू लाईट मोबाईलचा किंवा लॅपटॉप आणि कॉम्प्युटरचा आपल्यावर घेत राहतो, या सगळ्यामुळे हे चक्र ब्लॉक होऊ शकतं. आणि ते जर जागृत करायचं असेल तर ह्याच्या अपोजिट आपल्याला वागायला हवं, मेडिटेशन करायला हवं, प्राणायाम करायला हवा, आहार विहार नीट करायला हवा, सात्विक अन्न घ्यायला हवं आणि स्लीप सायकल आपलं नीट राहील, सर्कॅडियन रिदम आपल्या शरीराचा बिघडणार नाही याकडे लक्ष द्यायला हवं. आता ह्या चक्राचे चिन्ह काय ते आपण पुढच्या ह्याच्यात बघू, पण त्या ह्याचा चक्राचा रंग काय तो आत्ता घेते, कारण अनेकांना ध्यान करताना त्या ठिकाणी तो रंग दिसतो. या चक्राचा रंग आहे जांभळट निळा, इंग्रजीत त्याला इंडिगो असंही म्हणतात, पण जांभळट निळा रंग जर कन्सिडर केला तर तो रंग या चक्राचा आहे. आणि अनेकांना ध्यान करायला जेव्हा इथे बसतात ते ध्यान करायच्या दोन पद्धती आहेत, त्याच्या दोन मुद्रा आहेत या चक्रासाठीच्या खास, त्याही मी पुढे घेणार आहे, त्यामुळे माझे हे सगळे एपिसोड कृपया शेवटपर्यंत बघा. तर तो जांभळा रंग आहे, आकाशाच्याही वरच्या स्तरात जर तुम्ही बघितलं तर तो रंग जांभळट निळा दिसतो, तोच रंग आपल्या या चक्राचा आहे. म्हणजे त्या अनाहताशी आपला असलेला संबंध, त्या अना अथांग आकाशाशी आपला असलेला संबंध, त्या विश्वचेतनेशी आपला असलेला संबंध हा रंग डिनोट करतो, म्हणून याचा रंग जांभळट निळा असा आहे. आता याचं चिन्ह ते सविस्तर घेण्यासारखं आहे, त्यामुळे ते मी पुढच्या भागात घेईन. आता आजची टीप बघूया. मला माहिती आहे की अनेक सिनियर सिटीजन्स हा एपिसोड बघतात. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं विस्मरणाचा त्रास आपल्याला होतोच होतो. तो जर दूर करायचा असेल तर सकाळी केळं आणि मध हे जर खाल्लं, म्हणजे केळं कापून त्याच्यावर जर मध टाकून ते खाल्लं तर आपल्याला विस्मरणाचा त्रास कमी व्हायला किंवा तो त्रास लागूच नये यासाठी मदत व्हायला हे होतो, फायदा होतो. त्यामुळे तसं करून बघा. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आणि चुकवू नये असं काही घेऊन दर गुरुवारी आपल्या भेटीला येणार आहे. ती माहिती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं मात्र गरजेचं आहे. आपण ते कराल अशी आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.